घरामध्ये पन्नास लाखाची गाडी घेताय, बायकोला पैठणची साडी घालताय आणि वेशाचा धंदा करताय रोडला, नॅशनल हायवेला. आणि तुम्ही राजन मालकावर आणि यशवंत तात्यावर बोला. आपली लायकी तेवढी आहे का? आठवड्याला लोक पार्ट्या बदलायला लागले ते, आठवड्याला कापडं बदलले बदला लागले ते. अरे तुझ्या रक्तात मला सांगायचं आहे, शहाजहान मालकाला धोका दिला, राजन मालकाला धोका दिला, विजयदादाला धोका दिला, शरद पवारांना धोका दिला, अजितदादाला धोका दिला. पहिल्यांदा तुला नगराध्यक्ष राजन मालकानं केलंय, तुझ्या बापाला तेवढा उभ्या आयुष्यात जन्म देणाऱ्या धोका देऊ नको. म्हणजे तू लय. कोण बूट कशासाठी चाटतंय तर बायकोची नोकरी टिकवण्यासाठी चाटतंय. कोण बूट चाटतंय तर नगरसेवक आणि नगराध्यक्ष व्हायसाठी बूट चाटतंय. कुणाला नगराध्यक्ष केलं, कुणाला नगरसेवक केलं, कुणाला झडपीचा सदस्य केलं, त्यांनी टांगड्यावर केल्या. कुणाच्या पायाखालचं मांजर आयुष्य जगण्यापेक्षा स्वाभिमानानं जगलं पाहिजे. तीच ध्येय धोरणं बाबूरावांची आणि राजन मालकाची आहे ती जी सामाजिक कार्य करत असताना कुणाच्या पायाखालचं मांजर होण्यापेक्षा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आदेश दिलेला आहे की पुस्तकाचं ज्ञान आणि चळवळीत तयार झालेला कार्यकर्ता कोणापुढे झुकला नाही पाहिजे, ही भूमिका असली पाहिजे. पण ज्यांना पदं दिली त्यांनी तांगड्या वर केल्या, पण ज्यांना काय दिलं नाही त्यांनी आमदार पडल्याने सुद्धा आमचा कार्यक्रम ठेवला. त्या सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. कारण कुणाला नगराध्यक्ष केलं, कुणाला नगरसेवक केलं, कुणाला झडपीचा सदस्य केलं, त्यांनी टांगड्यावर केल्या. पण राहुल सारख्या आणि क्षीरसागर सारख्या रमाबाई आंबेडकराच्या वंशात आणि कुळीत जन्माला आलेल्या, ज्याला घर राहायला नाही, ज्याला घालायला कपडे नाहीत, ती स्वाभिमानी मतदार ही राजन पाटलाच्या पाठीमागं खंबीरपणानं कायम उभा राहण्याचं स्वप्न आज आहे आणि काल आहे आणि उद्या आहे. कारण समाजात छापलेल्या नोटावर प्रेम करणारी लोक भरपूर आहेत. कोण बूट कशासाठी चाटतंय तर बायकोची नोकरी टिकवण्यासाठी चाटतंय. कोण बूट चाटतंय तर नगरसेवक आणि नगराध्यक्ष व्हायसाठी बूट चाटतंय. आठवड्याला लोक पार्ट्या बदलायला लागले ते, आठवड्याला कापडं बदलले बदला लागले ते. काल कुठल्या तर नगराध्यक्षानं टीका केल्या म्हणा यशवंत तात्यावर. अरे तुझ्या रक्तात मला सांगायचं आहे, शहाजहान मालकाला धोका दिला, राजन मालकाला धोका दिला, विजयदादाला धोका दिला, शरद पवारांना धोका दिला, अजितदादाला धोका दिला. पहिल्यांदा तुला नगराध्यक्ष राजन मालकानं केलंय, तुझ्या बापाला तेवढा उभ्या आयुष्यात जन्म देणाऱ्या धोका देऊ नको. म्हणजे तू लय नाव कमवलं म्हणावं. आणि नाव सांगतोय शाहू फुले आंबेडकराचा आणि धंदा करतोय वेश्याचा.
नाव घेतोय शाहू फुले आंबेडकराचा, विचाराचा वारसा जपत असतो. ज्यांना शाहू फुले आंबेडकराचं नाव घेत असता, जाताना जर वेशाची बाई जरी चालली तर तिच्याकडे वर नजर केली नाही पाहिजे. ही शाहू फुले आंबेडकराचा महाराष्ट्रातला संस्कार आहे. आणि तुम्ही शाहू फुले आंबेडकराच्या नावावर घरामध्ये पन्नास लाखाची गाडी घेताय, बायकोला पैठणची साडी घालताय आणि वेशाचा धंदा करताय रोडला, नॅशनल हायवेला. आणि तुम्ही राजन मालकावर आणि यशवंत तात्यावर बोला, आपली लायकी तेवढी आहे का? माझ्यासारख्या नाही, मी एक सामान्य कार्यकर्ता. राहुलच्या चपल्याच्या धुरळ्याखाली सुद्धा तुमची लायकी नाही मालकावर आणि यशवंत तात्यावर टीका करा. ही वस्तुस्थिती आहे. आणि काही लोकांचं म्हणणं आहे कोण पार्टीत आलंय काय आलं, बायकोची नोकरी टिकवायची म्हणून पार्टीत आले, लय पार्टीवर प्रेम नाही कोणाचं. आणि ती काय राजन मालकाला परंपरा आहे, बाबुराव अण्णापासून परंपरा आहे. विरोध करणारी लोक त्या पार्टीत गेलेली आहे. ती ती काय आजचा आहे काय इतिहास, त्यांना परिपाठ आहे.